शिक्षण BCA graduation आहे. मी सध्या MPSCची तयारी करते आणि मला अपेक्षित वर असा आहे, असा हवा की मला मुलगा व्हेजिटेरियन, मला समजून घेणारा आणि गव्हर्नमेंट जॉब करणारा किंवा इंजिनियर असावा.
हां, अजून काही?
आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्याला आवड असावी.
हां, अजून?
आणि मला समजूतदार फॅमिली मिळावी.
राणी गुलाबराव जाधव हिला मुलगा समजून घेणारा, निर्व्यसनी, आध्यात्मिक क्षेत्रातला अपेक्षित आहे. मुलगी गोरीपान सुंदर आहे. तिचीही अपेक्षा आहे का मुलगा पान सुंदर असावा. राणीची आई.
ही माझी आई आहे. मला दोन बहिणी आहे, मला भाऊ नाही आहे.
हां, तुमची काय इच्छा आहे ताई?
हॅलो.
हां.
राणी गुलाबराव जाधव. मला तीन मुलीच आहे, मुलगा नाही.
हां.
आमचं वानखेड नगर इथं घर आहे. ते राणीच्या नावावर केलेलं आहे. ते राणीलाच राहणार आहे.
हां हां.
इंजिनियर मुलगा पाहिजे आम्हाला, गव्हर्नमेंट जॉब करणारा. औरंगाबादला असला तरी चालेल, पुण्याला असला तरी चालेल, नाशिक.
राणीच्या आईचं म्हणणं आहे राणीला घर भेटणार आहे. 35-40 लाखाचा फ्लॅट आहे. बसलेल्यापैकी जेवण करता करता राणीकडे लक्ष असू द्या. आणि ज्यांना घर जावई व्हायचं असेल त्यांनी, घर जावई नाही, मग घर कशाला द्यायचं?
घर जावी कशाला?
घर जावई नाही, घर जावई नाही, पण घर भेटणार आहे. घर जावई नसला तरी चालेल, पण घर भेटलं काय हरकत आहे? फुकट घर भेटतं, बायको पण भेटते. आणि असं जर त्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि जे जे मेळाव्याला आलेले सर्वांना सांगतो, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नका. ज्यांनी जेवण केलं नाही ते रुसले असं समजू आम्ही शकतो. आणि जे लवकरात जेवायला बसतील त्यांचं लग्न लवकर जमेल. पहिलं राणी, राणी तू आता पंक्तीला जा. हां, लवकर जर सुंदर मुलगा पाहिजे तर गणपतीचा प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. हे बघा, काकांनी ताट घेतलं म्हणजे त्यांच्या सुनबाई त्यांना चांगलीच भेटणार 100%. हे बघा, आता हे बसलेले आहे. हे बघा, मुलगा कसा दिसेल, हँडसम आहे. हां, घरचं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. तुमचा लवकर नंबर लागेल, पुढच्या मेळाव्यात तुमचं लग्न जमेल राहीन असं मी खात्रीशीर सांगतो. जे जे उभे आहे त्यांनी लवकरात लवकर ताट घ्या आणि जेवायला बसा. आणि जेवायचं का नाही का?
नाही, जेवू ना. तुमचा आग्रह आहे ना, मग तुमचा आग्रह असतो मग.
हां, मग जेवण करून घ्या. हां? सविता, जेवण करून घे. हं? ताई, मास्तरीन जरी असल्या तर तिकडं, पण इथं आल्या का सर्व समान राहतं. आपण सर्वांसोबत पंक्ती जेवलं काही प्रसाद भेटल्यासारखं समाधान होतं. हं? जेवण करा.